राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीत सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्र शहर जिल्हाध्यक्षपदी सौ राधिका मिलिंद हरगे यांची निवडपत्र देऊन निवड करण्यात आली.
नमस्कार. सौ राधिका मिलिंद हरगे यांची आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या वतीनं सांगली शहर जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी राधिकाताईंचं मनापासून अभिनंदन करते. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुलभाई पटेल, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांना अभिप्रेत असणारी संघटना वाढवण्यासाठी राधिकाताई चांगल्या पद्धतीने काम करतील हा विश्वास मला वाटतो आणि म्हणून पुढच्या राजकीय वाटचालीसाठी त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.